नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आणि अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ जे आहे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सर्वच लोक दूध पित असतात पण त्यांना हे नियम माहीत आहे की नाही ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी म्हणजे आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की दुधाला खूप मोठं महत्त्व देण्यात आलेलं आहे, दुधाला पूर्ण अन्न असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने काही असे नियम आहेत जे दूध प्यायचं कसं किंवा कशा पद्धतीने चांग चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल हे सांगण्यात आलेलं आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी म्हणजे तुमचंही पोट दूध पिल्यानंतर फुगत असेल किंवा तुमच्या पोटामध्ये गॅस निर्माण होत असेल तर तुम्ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने दूध पित आहात हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया की असा पहिला कोणता नियम आहे जो आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेला आहे. तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे तुम्हाला दूध कधीही जे आहे बसून प्यायचं नाहीये, तुम्हाला दूध जे आहे ते उभं राहूनच प्यायचं आहे. जर आपण बसून दूध पिलं तर आपल्या पोटात जा गेल्यानंतर नक्कीच पचनाचा त्रास होत असतो आणि पोट फुगणे, गॅस होणे अशा समस्या निर्माण होतात व व्यवस्थित ते पचन होत नाही, त्यामुळे हे त्रास होत असतात. तर तुम्हाला कधीही दूध पिताना उभं राहूनच दूध प्यायचं आहे. दुसरा नियम दुसरा नियम काय सांगतं तर कधीही तुम्हाला थंड दूध प्यायचं नाहीये. कधीही तुम्हाला जेव्हा दूध प्यायचं आहे तेव्हा तुम्हाला कोमट कोमट दूध जे आहे ते प्यायचं आहे. ते पिल्याने काय होते तर शरीरामध्ये ते जाऊन छान पद्धतीने लवकर ते पचन होते व कोणत्याही पद्धतीचा गॅस किंवा पोट फुगणे हा त्रास होत नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने ऊर्जा निर्माण होते व आपल्या पोटासाठी आपल्या शरीरासाठी दूध जे आहे खूप चांगले कॅल्शियम देत असतं, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने हाडंसुद्धा मजबूत होतात. त्यामुळे दूध पिणं खूप महत्त्वाचं सुद्धा मानण्यात आलेलं आहे. तसेच तुम्हाला काय तिसरा नियम सांगतो की कधीसुद्धा दूध जे आहे ते आंबट किंवा खारट पदार्थासोबत प्यायचं नाही. बघा, जेव्हा आपण खारट आणि आंबट पदार्थ खात असेल तेव्हा तुम्हाला दूध लगेच त्यासोबत प्यायचं नाहीये, कारण त्याने पाचनक्रिया बिघडते व शरीरातील रोग निर्माण होतात आणि त्वचेच्या समस्या सगळ्यात मोठ्या जास्त प्रमाणात वाढतात. त्यामुळे तुम्हाला खारट आणि आंबट पदार्थासोबत दुधाचं सेवन करायचं नाहीये. तुम्ही जेवल्यानंतर जे आहे आयुर्वेदामध्ये सांगतात की जेवल्यानंतर दूध जर दोन तासांनी पिले तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो व त्याच पद्धतीने जर ते उभं राहून पिलं तर हाडं जर ठिसूळ होत असतील तर कोणतीही इजा न होता खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम हे पुर पुरवतात आणि खूप चांगल्या पद्धतीने हाडे ताकदवान होतात व मजबूतीने निर्माण होत असतात. त्यामुळे तुम्हाला दूध जे आहे ते उभं राहूनच प्यायचं आहे आणि जेवल्यानंतर तुम्हाला दोन तासांनी दूध प्यायचं आहे. आता आपण पुढे बघणार आहोत की आपला जे पाचवा नियम आहे तो असं सांगतो की कधीही मटण, चिकन ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासोबत आपल्याला कधीच दुधाचं सेवन करायचं नाही आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या ज्या आहे उष्णतेच्या असतात आणि त्यामुळे तुम्हाला मसाले पदार्थ जे आहे या गोष्टीमध्ये जास्त असतात, त्यामुळे तुमच्या शरीराला त्यामुळे जे आहे पचनक्रियाचा सुद्धा त्रास होत असतो आणि दूध जर आपण लगेच सेवन केलं तर पचनक्रिया ही बिघडते आणि जे रोग असतात बघा, जे शा शरीराचे रोग असतात म्हणजे स्किनचे रोग असतात ते निर्माण होतात, त्यामुळे दोष निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला कधीही या गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या असतील तर लगेच दूध पिऊ नका, कारण लगेच जर पिले तर ह्या सगळ्या समस्या तुम्हाला लगेच जाणवू शकतात. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, कधीही तुम्हाला दुधाचं जे आहे फळं असतात, फळं बघा काही आंबट असतात, त्यामध्ये तुम्हाला मिल्कशेकमध्ये आंबट पदार्थामध्ये सुद्धा दूध मिक्स करून मिल्कशेक तयार करतात, तर असं तुम्हाला सेवन करायचं नाहीये, जेणेकरून तुमच्या स्किनवर किंवा तुमच्या शरीरावर कोणत्याही पद्धतीचा साईड इफेक्ट होऊ नये, त्याच्यासाठी तुम्हाला यासोबत दुधाचं सेवन करायचं नाहीये. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने झोप येत नसेल तर आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की झोपण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, दूध प्यायचं आहे. दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करा आणि ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला जाई झोपण्याच्या आधी पिल्याने खूप छान पद्धतीने झोपसुद्धा येईल आणि केसरसुद्धा मिक्स करून जर तुम्ही दुधामध्ये घेतली तर शांत आणि खूप छान पद्धतीने झोप येण्यास मदत होते. तर तुम्हाला नक्की ह्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या असतात त्या करायच्याच असतात. त्याच पद्धतीने सांगितलेलं आहे की जर आपण दूध पित असेल तर ते कधीही थंड प्यायचं नाहीये, कोमट दूध प्यायचं आहे. कोमट दूध घ्यायचं आहे, ते उभं राहून प्यायचं आहे आणि उभं राहून जर आपण पिलं तर आपल्या हाडांना जे आहे ती विजा होत नाही आणि खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम तिथे आपल्या आपल्या शरीराला मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला कधीही बसून दूध प्यायचं नाहीये आणि उभं राहूनच दूध प्यायचं आहे. दुधाला खूप चांगल्या पद्धतीने महत्त्व आहे, डोळ्यांसाठी, स्किनसाठी, हेअरसाठी, आपल्या पूर्ण शरीरासाठी जे आहे दुधाचं खूप मोठं स्थान आहे. त्यामुळे तुम्हाला दूध पिताना हे सगळे नियम जे आहे ते लक्षात ठेवायचे आहे आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही दूध पिले तर न नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होईल व निरोगी शरीर तुम्हाला ठेवण्यास खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व एक एक कमेंट करून सांगा मला की तुम्हाला हे सगळं माहिती होतं का किंवा तुम्ही रोज दूध पित पित आहात का. जर तुम्हाला या सगळा अजूनसुद्धा व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी ते नवीन व्हिडिओ करील व तुमच्यापर्यंत पोहोचण्याची नक्कीच नक्कीच प्रयत्न करील. परत भेटूया अशा छोटेसे व्हिडिओ.